बालभारती इयत्ता दुसरी मराठी पुस्तकातील पाठ्य आणि काव्य कविता पाचवी नदीचे गाणे दरी दरीतून मंजूळ गाणे गाते मी पुढे धावत जाते बसवी गावे तीरावरती त्यांना भेटून जाते पुढती लता वृक्ष किती काठावरती भूमितून जे मला भेटती फुलवेनी मज सुमने देती कोठे लवाळी खेळत बसती कोठे आमलं तरु माझ्यावरती शीतल पुली छाया धरती पाणी पिऊनी पक्षी जाती घट भरून कोणी जल नेती घोरे वासरे जवळी येती मुले खेळती लाटांवरती मी कोणाची मी सर्वांची बांधुनी ही मज नेणाऱ्यांची जेथे जाईन तेथे फुलवीन बाग मनोहर आनंदाची धडा बारावा देतो तो देव गागोदे नावाचे एक लहानसे गाव होते गावात मोजकी घरे होती कॅन्टीन एक घर विनूचे होते घरामागील परसामध्ये आंब्याची फणसाची झाडे होती उन्हाळ्यात त्या झाडांना फळे लागली हळूहळू झाडे फळांनी भरून गेली झाडांवरील आंबे पाहून ते खाण्यासाठी एकदा आईजवळ हट धरला विनुची आई म्हणाली अरे किती घाई करतोस फळे मोठी होऊ देत पिकू देत मग काढीन तुला खायला देईन एके दिवशी आईने पिकलेला एक फणस काढून घेतला तो कापला त्यांतील रसाळ गरे काढले वेगवेगळ्या द्रोणांमध्ये भरून ठेवले विनू पाहतच होता रसाळ गऱ्यांचा पहिला द्रोण आपल्यालाच मिळणार याची त्याला खात्री होती आईने त्यांतील एक द्रोण विनूच्या हातात देऊन शेजारच्यांकडे पोचवण्यास सांगितले आईने सांगितल्याप्रमाणे विनूने हातातील द्रोण शेजारच्यांकडे पोचवला व तो घरी आला आता आपल्याला रसाळ गरे नक्कीच खायला मिळणार असे विनूला वाटले आईने पुन्हा एक द्रोण विनूच्या हातात ठेवून तो गावकऱ्यांकडे नेऊन देण्यास सांगितले असे करत करत द्रोण घरोघर पोचवून झाले तरी आपल्याला गरे देण्याची आई गोष्टच काढत नाही याचे विनूला नवल वाटले वाईट ही वाटले आईच्या हे लक्षात आले ती हसली तिने विनुला जवळ बोलावले आणि अतिशय प्रेमाने गऱ्यांचा द्रोण त्याच्या हाती दिला तरी विनूची नाराजी गेली नाही आपल्याच घरचे मी आपल्याला मात्र सगळ्यात शेवटी याबद्दलचा त्याचा रुसवा कायम होता आईने असे का करावे ते विनुला समजेना न राहून त्याने आईला विचारले गावाला अगोदर आणि मुलाला शेवटी आई पुन्हा हसली आणि म्हणाली अरे आपल्या जवळ घ्याव इतरांना विसरून आपण एकट्याने घेणं हे बरोबर नाही लक्षात ठेव देतो तो देव आणि राखतो तो राक्षस म्हणजे काय देणे हा देवाचा उत्तम गुण आहे आणि फक्त स्वतःसाठीच राखून ठेवणे हा राक्षसांचा दुर्गुण आहे आता तूच ठरव तुला देव व्हायचा आहे की राक्षस विनूची समजूत पटली त्याने आनंदाने गरे खायला सुरुवात केली हा विनू म्हणजेच महात्मा गांधींचे आवडते शिष्य बिनबाजी भावे होत